चवळीची आमटी, तीही बिना कांदा लसूण. चातुर्मास म्हटलं की कांदा लसूण खायचा टाळायचाच असतो, कारण ह्या वातावरणामध्ये आपल्याला कांद्याचा खराब वास येतो आणि डायजेशनलाही त्याचे प्रॉब्लेम निर्माण होतात आणि त्यामुळं आपण बिना कांदा लसूणचं जेवढं खाता येईल सात्विक आहार ह्या चातुर्मासामध्ये घेतला पाहिजे. आणि म्हणून मी तुमच्यासाठी ही बिना कांदा लसूणची चवळीची आमटी आज सांगणार आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, बघूया आपण कशी करायची. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया आता ह्याची रेसिपी कशी करायची. ओल्या चवळीची बिना कांदा लसूण आमटी कशी करायची ते आपण बघूया. बघा, इथं मी अर्धा किलो चवळी सोलून घेतलेली आहे स्वच्छ अशी. आता आपण सुरुवात करूया. एकदम सोपी रेसिपी आहे. आपल्या घरात असणाऱ्या साहित्यात आपण ही छान आमटी बनवू शकतो. आता आपण इथं गॅसवर एक पॅन तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकूयात. हे तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये टाकणार आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की आपण जिरं टाकूया त्याच्यामध्ये. बघा, मोहरी छान तडतडलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जिरं टाकूयात. जिरं टाकून झालं की गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्येच आपण हा हिंग टाकला. हिंग टाकून झालं की आपण थोडं किसलेलं आलं टाकणार आहे, छोटा अर्धा चमचा. ते झालं की आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची वाटलेली आहे, मीडियम तिखट असणारी, हे आपण अर्धा चमचा टाकतोय, छोटा अर्धा चमचा आहे. हे छान आपण हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्येच आपण चवळी टाकायची लगेच. ही चवळी तेलामध्ये भाजली पाहिजे छान. चवळी तेलामध्ये भाजली की त्या भाजीला टेस्ट खूप छान लागते.
हे बघा, अशी छान ही चवळी भाजून घ्यायची. एक दोन मिनटं ही परतायची चांगली. एक दोन मिनटं ही चवळी परतून झाली की आपण ह्याच्यामध्ये एक चमचाभर चणा डाळीचं आपलं घरातलं पीठ टाकायचं. हेही छान हलवून घ्यायचं. हे झालं की ह्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि कोथिंबिरीचं वाटण मी टाकणार आहे इथं. ओलं खोबरं आणि कोथिंबिरीचं वाटण हेही छान परतून घ्यायचं. चणा डाळ थोडी भाजल्यामुळं भाजीचा फ्लेवर छान येतो. आता हे ओल्या खोबऱ्याचं वाटणही ह्या चवळीबरोबर छान भाजून घ्यायचं. हे भाजून झालं की ह्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता आणि टोमॅटो हे टाकायचं आपण. हेही छान परतून घ्यायचं. हे सगळं छान परतल्यामुळं भाजीची चव खूप छान होते. चवळी तेलामध्ये भाजणं खूप इम्पॉर्टंट आहे. हे छान भाजून झालं की ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहे हळद, लाल तिखट आणि आपल्या घरामध्ये असणारं काळं तिखट. हळद, लाल तिखट आणि काळं तिखट आपल्या घरात किती लागतं त्या अंदाजानुसार तुम्ही हे ॲड करा. तर हेही छान परतून घ्यायचं. खूप छान वास येतो ह्याचा. प्रत्येक भाजीत कांदा लसूण घातलाच पाहिजे असं नाही. हे मी बिना कांदा लसूणची चवळीची आमटी कशी करायची हे सांगते तुम्हाला. ह्याच्यामध्ये आपण थोडी चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. ही चिरलेली कोथिंबीर थोडी आपण टाकली याच्यामध्ये. परत एकदा हलवून घेऊया आपण.
तुम्हाला दाण्याचा कूट आवडत असेल थोडा दाण्याचा कूट टाकला तरी चालेल. मी डाळीचं पीठ घातलेलं आहे, दोन्ही थोडं थोडं घातलं तरी चालेल. आपण थोडासा दाण्याचा कूट घालूया, अगदी थोडा, एक चमचा दाण्याचा कूट घातला. आणि याच्यामध्ये आता आपण गरम पाणी ओतायचं, थंड ओतायचं नाही, कारण सगळं आपण हाय टेम्परेचरला आणलेलं आहे. गार पाणी ओतलं तर त्याची टेस्ट ब बदलते. हे बघा, गरम पाणी ओतूया आपण, अंदाजे आपण ओतायचं हे. मी साधारण इथं चार वाट्या एवढं पाणी गरम केलं होतं, कारण आपल्याला ही चवळी शिजायलाही पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. हे आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करू. चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त मीठ तुमच्या टाकू शकता. आणि ह्याला एक छान उकळी आली की झाकण ठेवून आपण हे शिजवून देऊया. ह्याला उकळी आलेली आहे, आता आपण ह्याला झाकण ठेवूया. दहा मिनिटांनंतर बघा कशी दिसते आपली चवळीची आमटी. शिजली आहे का बघूया आपण. हे बघा, ही चवळी छान शिजलेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. बघा किती छान झाली आहे, त्याची कन्सिस्टन्सी पण एकदम छान आहे. भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर ही आमटी छान लागते. आपण काढून घेऊयात. बघा, आपली ही चवळीची बिना कांदा लसूण आमटी तयार झालेली आहे. सर्व करूया आपण.
भात, भाकरी, चपाती सगळ्याबरोबर ही आमटी टेस्टला छान लागते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये सांबर मसालाही ॲड करू शकता. तुम्ही ही आमटी नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा त्याची टेस्ट कशी झालेली आहे. भेटूया परत एकदा अशा छानशा रेसिपीसह.
Mummy, this is so yummy.
Thank you.
तर तुम्ही नक्की करून पहा, हे खूप छान आहे. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.